हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला वाटत असेल ताई कुठं तयार होऊन चालले, ते तयार होऊन मी चाललेलं नाही. तर हा ड्रेस मी तुम्हाला काल दाखवला होता. ह्याच्या बाह्या बसवायच्या होत्या आणि फिटिंग करायची होती. हा पूर्ण सेट आहे ड्रेसचा, ओढणी, सिगार पॅन्ट आणि टॉप. तर तुम्हाला मी वेअर करून दाखवते की हा ड्रेस कसा दिसतोय कसा नाही ती, आणि ह्याचा कलर कसा वाटतोय ती. तर हा ड्रेस हिरवा पण नाही आहे आणि पोपटी पण नाही आहे. हा ड्रेस आहे मोरपंखी, त्यातला कलर मोरपंखी आणि पांढरा आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते कसा दिसतोय कसा नाही ते. तर हा ड्रेस असा दिसतोय आणि ह्याची ओढणी मला खूप आवडली होती, तुम्ही बघू शकता खूप मोठी आहे ही ओढणी, हो का. आणि हा ड्रेस मी पहिल्यांदाच घातलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं गेल्या व्हिडिओमध्ये हा ड्रेस माझ्या मिस्टरांच्या चॉईसचा आहे, त्याच्यामुळं मी घेतला आणि मला पण लय आवडला. ह्याच्यावरची मला सगळ्यात जास्त ओढणी आवडलेली आहे आणि पॅन्ट आहे, सिगार आहे, तुम्हाला मी दाखवते. हो का, पॅन्ट सिगार आहे, बघू शकता तुम्ही, सिगार पॅन्ट आहे. आणि ओढणी खूपच मोठी आहे. प्रत्येक लेडीजला ओढणी मोठीच लागते म्हणून, हो का, मोठीच ओढणी आहे आणि छान पण आहे, डिझायनर एकदम बघू शकता आणि सुंदर पण दिसते. जास्त मी जाड पण नाही दिसत ह्याच्यात, बघू शकता तुम्ही. आणि फिटिंग पण कशी झाली कशी नाही कमेंटमध्ये सांगा. बाह्या मीच बसवलेल्या आहेत आणि फिटिंग पण ड्रेसची मीच केलेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर फिटिंग केलेली आहे. तर पहिलं कसं मी शिलाई मशीन चालवत नव्हते आणि कोर्स पण केला नव्हता, तर मी दुसरीकडनं फिटिंग करायचे ड्रेस, तर मला अजिबात आवडत नसायचं. तर मी दोन दोन वेळा मी जायचे फिटिंगसाठी, फिटिंग ड्रेस करण्यासाठी. तर तेव्हा कुठं मला ड्रेसची फिटिंग आवडायची आणि व्यवस्थित दुसरी बसवून देत नाहीत बाह्या, ड्रेसची फिटिंग करून देत नाहीत व्यवस्थित, गाऊनची फिटिंग करून देत नाहीत. त्याच्यामुळं मी स्वतः करते फिटिंग आणि ब्लाऊज पण स्वतः शिवते, त्याच्यामुळे मला खूप आवडते. आणि जास्त करून मी काय साड्या घालत नाही, जास्त ड्रेसच घालते आणि गाऊन घरी. तुम्हाला तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि मेकअप वगैरे काहीच केला नाही, फक्त ड्रेस वेअर केलेला आहे, बघू शकता तुम्ही. फक्त म्हणलं ड्रेस वेअर करून माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावं. तर कसा वाटतोय कसा नाही कमेंटमध्ये सांगा. आणि बाह्या कशा बसवल्यात आणि फिटिंग कशी झाली. तर मशीनचं, शिलाई मशीनचं पण खूप काम आहे, ब्लाऊज पण खूप शिवायला आलेले आहेत. आणि तुम्हाला मी दाखवलं होतं गाऊन पण टाचायसाठी आलेले आहे, ब्लाऊज पण 3-4 आलेले आहेत. दिवाळीत आले नाहीत पण आत्ता आलेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बाय.